नमस्कार, मी कुमारी देवयानी प्रकाश कोकणी, मयोसोच्या बारामती प्रशालेत शिकते. मागील 2 वर्ष मी शिक्षण विवेकचा अंक नियमितपणे वाचत आहे. त्यातील चित्रे व लेख मला खूप आवडतात. शिक्षण विवेकला त्याच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. शिक्षण विवेकला 12 वर्ष पूर्ण होत आहे, त्याबद्दल त्यांच्या कार्याला भरभरून शुभेच्छा. शिक्षण विवेक हा असा अंक आहे की ज्यामुळे शिक्षक, विद्यार्थी यांच्या वाचन संस्कृतीमध्ये भर पडत आहे. वाचाल तर वाचाल या उक्तीनुसार या शिक्षण विवेकचा प्रभाव विद्यार्थ्यांच्या मनामनावरती होत असतो आणि चांगले संस्कार, संस्कृतीची जडणघडण या विवेकच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवरती होण्यामध्ये खूप मोलाचा वाटा आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रीराम सुभाष ठोंबरे. मी इयत्ता सातवी विशालगडमध्ये शिकत आहे. आमच्या विद्यालयात येणारा शिक्षण विवेक अंक हा मला खूप आवडतो. मी ते नेहमीच वाचतो व मला त्यातले शब्दकोडे खूप आवडतात. शिक्षण विवेक अंकास वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी भूषण गोये, बारामती. गेली 11 वर्ष शिक्षण विवेकचं काम या ठिकाणी मी पाहत आहे. शिक्षक, विद्यार्थी आणि पालक यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी शिक्षण विवेकचं व्यासपीठ आपण उपलब्ध करून देतो. आज शिक्षण विवेकचा 12वा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी सागर गोंजारी, इयत्ता सातवीमध्ये मी शिकते. शिक्षण विवेकमध्ये येणारे निबंध व लेख मला खूप आवडतात. शिक्षण विवेक अंकाला 12व्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी दिलीप दामोदर पाटील, पर्यवेक्षक, महेश काही गबी देशपांडे विद्यालय, बारामती. विद्यार्थी व शिक्षक यांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या शिक्षण विवेकाच्या 12व्या वर्धापना दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी स्वप्नील नंदकुमार गोंजारी, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे कैलासवासी गजाननराव भीमराव देशपांडे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, बारामती. शिक्षण विवेकचं गेली 4 वर्षे झालं सदस्य म्हणून काम पाहतो आहे. विद्यार्थ्यांसोबतच शिक्षकांना सुद्धा या शिक्षण विवेकने व्यासपीठ उपलब्ध करून दिलेले आहे. मला शिक्षण विवेकला शुभेच्छा देताना मनस्वी आनंद होत आहे. 12व्या वर्धापन दिनानिमित्त शिक्षण विवेकला मनस्वी समृद्ध शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी आत्ता सातवीत शिकणारा विद्यार्थी आहे. शिक्षण विवेकने आयोजित केलेले चित्रकला स्पर्धा यात माझा पहिला क्रमांक आला. त्यामुळे शिक्षण विवेकमध्ये माझे चित्र आले. हे ऐकून मला खूप छान वाटले व मी माझे चित्र बघितल्यावर मला खूप आनंद झाला. आता ते आमच्या हक्काचे व्यासपीठ झालेले आहे. नमस्कार.
नमस्कार, माझे नाव कृती शरद काळे. शिक्षण विवेक अंकातले शब्दकोडी व शब्दाखालील प्रश्न मला सोडवायला खूप आवडते. शिक्षण विवेक अंकाला वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी सानिका हनुमंत सोनवणे, इयत्ता 12वी कला. शिक्षण विवेक मासिक हे मी सातत्याने वाचत असते. त्यातील माहिती उपयुक्त व सुंदर असते. शिक्षण विवेक मासिकाला माझ्याकडून मनस्वी हार्दिक शुभेच्छा.
शिक्षण विवेक अंकाला 12व्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.